जय गणेश. उद्या गणेश जयंती निमित्त सर्व नवापूर वासियांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी उद्या महाप्रसादासाठी संध्याकाळी 7 वाजेपासून गणपती मंदिराच्या इथं महाप्रसाद घेण्याचा लाभ करावा, एवढं मी आग्रहाची विनंती करतो आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी गणपती बाप्पाला साकडे घातले होते की गणपती बाप्पा गणराया, जर या नवापूर नगरपालिकेमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा यांच्या पक्षाची जर सत्ता बसली, नगराध्यक्ष जर बसला, तर मी आपल्या नावाने पूर्ण गावाला गाव भोजन देईल, असं मी गणपती बाप्पाला साकडं घातलं होतं. आणि ती गणपती बाप्पाने ती माझी मानता पूर्ण केल्यामुळे ती मानता फेडण्यासाठी उद्या गणेश जयंती आहे आणि ते औचित्य साधून गणपती बाप्पाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात थाटामाटात आपल्याला साजरा करायचा आहे. आणि त्या अनुषंगाने आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना उद्या महाप्रसादाचं आयोजन केलं आहे, तर आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं लोकनेते माणिकराव दादा गावित यांच्या परिवाराच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद. जय गणेश.